बाय बाय, हात करा, हात हात करा ना. बळच बाय करा म्हणावं लागत, बळच. बघा अजून किती अंधार आहे. कोमलचे पप्पा कामाला गेलेत, गेले. किती अंधार आहे अजून, बघितलं का? आत्ताशी थोडंसं उजडलंय, अजून अंधारच आहे. सुनसान आहे गल्ली, हाय का दिसतं का कोणी? किती एकदम शांत. फक्त एवढं हे मंदिराचाच आवाज येतोय, बाकी सगळं शांत. बाई झाडू मारतीये बाहेर. आणि बघा आपलं घर, हे आपलं घर किती दिवसाचं तुम्हाला दाखवलं नव्हतं. आपलं नाही बरं का, भाड्याचं आहे, पण आहे आपलं. म्हणजे भाड्यानं जरी असलं तरी आपण राहतो ना इथं, त्याच्यामुळं आपलंच घर म्हणायचं. खूप अंधार आहे तर आहे, आणि त्यातल्या त्यात थंडी पण आहे. की थंडी वाजतीये. आता हौदात पाणी दाखवायला तुम्हाला दिसणार पण नाही, कारण खूप अंधार आहे, पण तरी सुद्धा आपण जाऊया, बघूया. दिसत नसेलच तुम्हाला, नाही दिसत, पण हौद भरलेला आहे, भरून पाणी खाली चाललंय. हे बघा, दिसतंय का? हौद भरून पाणी खाली चाललंय. बापरे बाप, इतकी थंडी वाजतीये. ही माझ्या यशची गाडी, जी की तो त्याला घोडा म्हणतो. हा माझा घोडा आहे मम्मी. तर खरंच खूप सुंदर आहे. माझ्या यशची चॉईस खूप छान आहे, मला पण आवडली. आणि खरंच मस्त आहे.
अरे बापरे, बापरे. दरवाजा बंद करते कारण यश आहे झोपलेला आहे. यश अजून बघा, बघू शकता, यश मस्त झोपलेला आहे. हे आहे बेडरूम. बेडरूम आहे पण आमचा बेडरूमचा काहीच वापर होत नाही, कारण आम्ही बेडरूममध्ये कोणीच झोपत नाही. सगळे आम्ही एकत्र इकडंच झोपतो हॉलमध्ये. हे बघा, इथं मध्ये मी झोपते, इथं कोमलचे पप्पा झोपतात, इथं यश झोपतो. आम्ही तिघं एकत्रच झोपतो आणि बेडरूमचा काही उपयोगच नाही. पण आता असू द्या म्हटलं, कोणी गेस्ट वगैरे आले तर येतं कामाला. लाईटा बंद करते. आणि किचनमध्ये माझं थोडंसं काम बाकी होतं, म्हटलं तेवढं पूर्ण करून घ्यावा. पण गेलते मी, कोमलचे पप्पा निघाले चाललेत तर बघायला. तर म्हटलं एवढे दोन तीन भांडे एवढे घासून घ्यावा, हे किचन स्वच्छ आवरून घ्यावा. खूप अस्ताव्यस्त झालं आहे. आणि मग मग बघावं म्हणलं काय बाकीचं काय करायचं आहे ते. तर ठीक आहे, मी आवरते किचन. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.